आले तर एस पी साहेब तास तास गुच्छ तुम्ही गप्पा.
मग गुन्हा दाखल करून परिपत्रक द्या.
तास तास गुच्छ देतात.
तो एसपी सुद्धा आम्हाला भेटत नाही. गुन्हा दाखल करा आणि परिपत्रक द्या.
काय एस पी साहेब वेळ देतात का? अरे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आमचं दैवत आहे. का आम्हाला एस पी साहेब हे करत नाही का? का गृहमंत्र्यांनी सांगितलं यांना भेटू नका म्हणून? हा राजकीय मंडळाचा तास तास वेळ असतो यांना. काढा यांच्या फुटेज, सीसीटीव्ही फुटेज काढा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की.
आमच्या भावना तुम्ही करताय का? आमच्या भावना तुम्ही करताय का तुम्ही?
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
अहो आराध्य दैवत आहे राज्य आमचं, दैवत आहे आमचं राज्य. करा मला आता करायचं तर नाही.
नाही नाही, एसपी जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
एस पी साहेबांना काय करणार?
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
का?
आम्ही साहेब आतापर्यंत संयम पाळला ना, आतापर्यंत संयम पाळला ना आम्ही.
तुमच्या एस पी साहेबांच्या फुटेज तपासा, एस पी साहेबांच्या फुटेज तपासा.
तुमच्या प्रत्येकाचा आम्ही आदर केला ना.
राजकीय नेत्यांना एक एक तास वेळ दिलेला आहे आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरण झाला, त्याला आम्ही हे करतोय.
मी काय म्हणतो साहेब, मी आतापर्यंत तुमचा आदर केला ना, आम्ही केला ना आदर आतापर्यंत.
त्यांना वेळ नाही का? त्यांना वेळ नाही का? त्यांच्या फुटेज तपासा. एक एक तास राजकीय नेत्यांना यांनी वेळ दिलेला आहे आणि आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या फुटेज निर्माण झाले. आम्हाला वेळ नाही का यांना?
मी काय म्हणतो साहेब, मी संयम आम्ही ठेवला आतापर्यंत.
वेळ नाही का यांना? नाही. एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे.
आता सुद्धा जर छत्रपतींच्यावर ही गोष्ट होत असेल ना, आम्ही संयम जर ठेवायचा म्हणलं तर मग आम्ही शंड झालो म्हणायचं.
करा फुटेज यांच्या. तास तास राजकीय नेत्यांना गुच्छ देताना वेळ आहे यांच्याकडे. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वेळ नाही का? वेळ नाही का? का एस पी साहेबांना नाही का? अख्ख्या जिल्ह्यातल्या पोलिसांना आदेश द्यायचे एस पी साहेबांनी. आता अख्ख्या जिल्ह्यातल्या एस पी साहेबांनी आदेश द्यायचे. आता अख्ख्या जिल्ह्यात शिंदेना राजीनामा, लबाड फडणवीस साहेबांना राजीनामा, छत्रपती शिवाजी महाराज की अटक करा, अटक करा,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा. आरोपीवर गुन्हा.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, अलीकडे, खाली मुंडकं वर पाय,
मध्ये मध्ये करायचं काय? नरेंद्र मोदीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
एकनाथ शिंदेना राजीनामा.
दिलाच पाहिजे.
एक आरोपी, एक काय काय आनंद का साहेबांनी आदेश दिला तिथं?
सगळे आनंदनगरचे PI होते ना.
काय आदेश दिला का तिथं? आदेश काय दिला तिथं? एक तास
आनंदनगर, चल अमोल, अमोल.
अमोल. तिथं आदेश द्यायचा होता.
काल निवेदन दिलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय!
येते ना आनंदनगर पोलीस ठाणे माग दिसलं का? मागं बोर्ड दिसला का?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मालवणमध्ये उभा केला आणि तो पुतळा इतका डुप्लिकेट होता की 8 महिने 22 दिवसात तो पुतळा पडला. तो गडबडीत पुतळा उभा केला, कारण त्यांना लोकसभेचे इलेक्शन हाणून पडायचं होतं त्या पुतळ्यावर, त्याच्यामुळं हे डुप्लिकेट काम झालं आहे. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सांगतात की ताशी 45 किलोमीटर वेग होता. अहो मुख्यमंत्री साहेब, तिथं झाडाचं पान पण पडलेलं नाही, तिथं पुतळा पडतोय. हे काम डुप्लिकेट झालेलं होतं. जे काम ज्या शिल्पकारांना केलं आहे किंवा ज्याला त्याला डुप्लिकेट करायला लावलं आहे, अशा सगळ्या गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी ह्याची जिम्मेदारी सांभाळून गुन्हा दाखल, राजीनामा द्यावा. तसेच आम्ही धाराशिव म्हणून काल त्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं होतं किंवा आमच्या भावना दुखवल्या त्या आपण गुन्हे दाखल करून घ्यावे. पण आमच्या PI साहेबांनी सांगितलं की मला 2 दिवसाचा वेळ द्या. अहो साहेब, मी जर तुमच्या गाडीच्या काचेवर दगड मारला तर तुम्ही माझ्यावर लगेच 353चा गुन्हा दाखल करताय. तुमची काच महत्त्वाची का आमचं आराध्य दैवत महत्त्वाचं आहे? त्याच्यामुळं काल आम्ही वाट बघितली, पण आज वाट बघत नाही. या SPला या गृहमंत्र्यांनी सांगितलं असेल की बाबा कुठं गुन्हा दाखल करून घेऊ नको, वातावरण कुठेही ढवळू नको. त्याच्यामुळे ह्या गृहमंत्र्यांनी ह्या SPनं सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. आम्हाला ह्या SPने 1 तासाची वेळ दिली, 1 तासात मी गुन्हे दाखल करायचा आदेश देतो म्हणून. जर 1 तासात जर गुन्हे नाही दाखल झाले तर अख्ख्या धाराशिवमध्ये वातावरण तंग होईल आणि ह्याची जिम्मेदारी गृहमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि SPने घ्यायची. थांबतो.
चर्चा काय झाली मध्ये?
आमची चर्चा झाल्या वाट बघतोय, त्यांनी एक तास दिलता, 2:30 वाजेपर्यंत आम्ही वाट बघतोय. जर 2:30 वाजेपर्यंत जर गुन्हा दाखल नाही केला, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ते शिल्पकार असतील, जे अधिकारी ह्याच्यामध्ये दोषी असतील, त्यांच्यावर जर गुन्हा नाही दाखल झाला तर धाराशिवमध्ये जिल्ह्यात तोडफोड चालू होईल, ह्याला जिम्मेदार हे राहतील.